आमचं विजन हे त्यांना कळालं पाहिजे म्हणून आम्ही तो त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये इंग्लिशमध्ये बॅनर ठेवला.
भाषणं, मुद्दे, तत्व हे केवळ सभेमध्ये भाषण करण्यापुरते. आमच्या दृष्टीने मतं महत्वाची आहेत, त्याकरता ते इंग्रजी बॅनर लावलेले आहेत.
ठाणे महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त नगरसेवक हे महायुतीचे निवडून येणार.
मला वाटतं एक बॅनर फक्त लागलेला आहे हिरानंदानीमध्ये.
काय नेमकं
त्या भागामध्ये बाहेरून म्हणजे बाहेरच्या राज्यातून येणारी जी लोक आहेत, ते I T सेल्समध्ये काम करणारी लोक तिथे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सो आमचं विजन हे त्यांना कळालं पाहिजे म्हणून आम्ही तो त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये इंग्लिशमध्ये बॅनर ठेवला, कारण अनेक लोक तिथून खूप मोठ्या प्रमाणात परराज्यातून तिथे येत असतात विविध कामांसाठी, तो त्यांच्यासाठी तो बॅनर लावलेला आहे आणि विजन विविध भाषेत पोचलं पाहिजे म्हणून आम्ही ते बॅनर तिथे लावतो.
विरोधक टीका करतायत की अं, मराठी या मुद्द्यावरती राजकारणावर बोलतात आणि ह्या निवडणुकात एक या निवडणुकांमध्ये पण मराठी मराठी माणसाला वाचवण्यासाठी एकत्र आलो असा मुद्दा होता.
अहो मराठी,
मग इंग्रजीत बॅनर,
मी पुन्हा सांगतो, नव्याण्णव टक्के बॅनर हे मराठीत आहेत. त्या परिसरामध्ये राज्याच्या बाहेरची लोक ही कामानिमित्त दोन चार आठ दिवसासाठी तिथे येत असतात. आमचे विजन त्यांना कळावेत म्हणून तो बॅनर इंग्लिशमध्ये.
सत्तेसाठी आम्हाला काही करू, आम्हाला खुर्ची पाहिजे आणि खुर्ची मिळवण्याकरता, मतं मिळवण्यासाठी काही करू, कधीही वेगळे होऊ, कधीही शिव्या देऊ, कधीही बरोबर येऊ, तसंच इंग्रजी बॅनर पण लावू. भाषणं, मुद्दे, तत्व हे केवळ सभेमध्ये भाषण करण्यापुरते. आमच्या दृष्टीने मतं महत्वाची आहेत, त्याकरता ते इंग्रजी बॅनर लावलेले आहेत. त्यांनी त्यांचा मूळ जो स्वभाव या बॅनरमुळे दिसलेला आहे.
मतांकरता एकत्र आणि आता मतांकरता मराठी सोडून इंग्रजी.
मतांकरता काही करतील हे याचं एक नितांत ज्वलंत उदाहरण आहे.
सर, ठाकरे बंधूंची आज सभा आहे ठाण्यामध्ये आणि विविध मुद्द्यांना घेऊन आज ठाण्यामध्ये येणार आहेत, काय सांगले बरं?
कुठले मुद्दे नसणार. युबीटीचे जे नेते आहेत शिव्या देणार, दूषणं देणार, खोके म्हणणार, नालायक म्हणणार, शिव्यांची लाखोली, याशिवाय त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहेत. आणि दुसरे ते काहीतरी ब्लू प्रिंट दाखवतील. आतापर्यंत किती ब्लू प्रिंट दाखवले आपण पाहिलेले आहे. त्याशिवाय यामध्ये काही नसणार. अहो, जे लोक आपले उमेदवार सांभाळू शकत नाही, या ठिकाणी एकशे एकतीस जागांवर उमेदवार देऊ शकत नाही, ते ठाण्यात येऊन काय आणखी नवीन सांगणार आहेत?
ठाण्यात मनसेनं इंग्रजीत बॅनर लावलेले आहेत. रोहिण ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हा मराठी माणसाला वाचवण्यासाठी, मुंबई वाचवण्यासाठी एकत्र आलो असं त्यांची थीम होती आणि हे इंग्रजीतलं बॅनर ठाण्यात.
नाही, खरं तर उबाठा मनसेला इंग्रजीमध्ये त्यांचा प्रचार करावा लागतो हेच खरं तर गमतीचा विषय आहे, कारण नेहमीच मराठीचा पुळका दाखवणारी लोक आज त्यांना इंग्लिशमध्ये स्वतःचा प्रचार करावा लागतोय. खरं तर आपण वरलीमध्येही त्यांचे गुजरातीमध्ये बॅनर बघितले. असं मला वाटतं की खरं तर उबाठाचा हे धोरण आहे आणि त्याच्यामध्ये मनसेला बळबळ मागे जावं लागतंय का असा एक प्रश्न निर्माण होतोय मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये. त्याचं उत्तर मनसेच्या लोकांनीही वेळेत द्यावं अशी त्यांच्याकडे माझी मागणी आहे. आणि खरं तर हे एक केविलवाणा प्रकार त्यांच्या प्रचारामध्ये दिसतोय.
अ, सर, घाटकोपरमध्ये देखील केमछो असे बॅनर लागलेले होते, त्याबद्दल काय सांगाल?
मगाशीच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की मागच्या विधानसभेला आपण बघितलं की ठाकरेंकडनं केमछोचे बॅनर हे लागले गेले होते आणि त्याच्यामुळे हे या संदर्भातली भूमिका ही दुटप्पी भूमिका त्यांची निश्चितपणे दिसून येते.
आज दोन्ही ठाकरे बंधूंची आज ठाण्यामध्ये सभा पार पडणार आहे आणि विविध अ, जे मुद्दे आहेत ते घेऊन या ठिकाणी सभा पार पडेल.
त्यांच्या सभेमध्ये काय मुद्दे मांडतायत हा निश्चितपणे आपल्याला दिसेल, पण त्याच्यामध्ये खरं तर ठाणेकरांसाठी काय विषय आहे हाही एक मुद्दा राहील. प्रामुख्याने जे विकासाचे विषय आहेत ते फक्त आणि फक्त महायुतीच देऊ शकतं, कारण आपण बघितलं केंद्रात, राज्यात आणि त्याचबरोबर जर महानगरपालिकेमध्ये तीच सत्ता असले तर आपल्याला विकास कामं ही निश्चितपणे मोठ्या प्रमाणात करता येतात हे लोकांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे या ठाणे महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त नगरसेवक हे महायुतीचे निवडून येणार.